या देशामध्ये संविधानाचं राज्य आहे आणि संविधानाच्या राज्यामध्ये तुम्ही खलिस्तानची मागणी करू शकत नाही, हिंदू राष्ट्राची मागणी करू शकत नाही, तुम्ही इस्लाम राष्ट्राची मागणी करू शकत नाही, तुम्ही बौद्ध राष्ट्राची मागणी करू शकत नाही. भारतीय संविधान हे सर्वधर्म समभाव आहे आणि समभाव राहील. Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी दयानंद सरवदे, मुख्य संपादक, आपले सहर्ष स्वागत करत आहेत. भिवंडीमध्ये टी राजा सिंग या भाजपाच्या खास आमदाराने एका सभेमध्ये किंवा भिवंडीमध्ये येऊन काय केलेलं आहे, एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे जे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की चारशे जर खासदार निवडून दिले असते तर आम्ही काय केलं असतं, या देशाला, भारत देशाला हिंदू राष्ट्र म्हणून घोषित केलं असतं. आणि यामुळेच काय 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 आहे, देशामध्ये एक उल उलटसुलट चर्चा सुरू आहे की बीजेपीने जो नारा दिलेला होता, नरेंद्र मोदी मोदीने जो नारा दिला असता दिला होता चारशे पारचा नारा, तो शंभर टक्के काय होता, संविधान बदलण्यासाठीच होता. हे याच्यावर आता काय झालेलं आहे, शिक्कामोर्तब झालेला आहे. कारण चारशे सीट कशासाठी पाहिजे होत्या किंवा टू थर्ड मेजॉरिटी त्यांना कशासाठी पाहिजे होती, तर संविधान बदलासाठीच पाहिजे होती आणि हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करायचं होतं. अशा पद्धतीचेच वक्तव्य किंवा वादग्रस्त वक्तव्य टी राजा सिंग यांनी केलेलं आहे. टी राजा सिंग हे वादग्रस्त वक्तव्यासाठीच ओळखले जातात, ज्याने ज्या ज्यामुळे हिंदू मुस्लिम असेल किंवा देशातील धार्मिक वातावरण किंवा सांस्कृतिक वातावरण चिघळण्याचीच परिस्थिती निर, निर्माण होत असते. देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत स्पष्ट के स्पष्ट केलेलं होतं की या लोकसभेमध्ये किंवा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमचा पराभव हा हा तीन पक्षामुळे नसून तर ते खोटं नेरेटिव्ह विरोधकांनी सादर केलं की संविधान बदलणार आहेत, म्हणजे संविधान बदलाचं खो खोटं नेरेटिव्ह जनतेसमोर मांडल्यामुळं कमी जागा आल्या. परंतु त्यांनी जे बोललेलं आहे ते काय म्हणत आहेत की खोटं नेरेटिव्ह हे खोटं नेरेटिव्ह नाही तर ते खरेटिव्ह आहे, असंच टी राजा सिंग यांच्या वक्तव्यामधून सिद्ध होत आहे. आपला देश हा सर्व धर्म समभाव मानणारा देश आहे, सेक्युलर कंट्री आहे आणि भारत हा काय आहे, तो हिंदू राष्ट्र कधीही बनू शकत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती संविधानामध्ये आहे. परंतु ह्याला चारशे पार जागा म्हणजे घेऊन संसदेमध्ये घेऊन काय करायचं होतं, संविधान बदलायचं होतं आणि हिंदू राष्ट्र घोषित करायचं होतं. म्हणजे आपल्या देशामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई किंवा इतर जाती धर्माचे लोक अतिशय गुन्ह्यागोविंदानं राहतात. हे वातावरण कुठे तर दूषित करण्याचं आणि धार्मिक आणि सामाजिक शांतता बिघडवायचं काम टी राजा सिंग यांनी केलेलं आहे. म्हणून या टी राजा सिंग यांनी संविधान विरोधी वक्तव्य दिलेलं आहे. याबाबत रिपब्लिकन पार्टी खरात पक्ष यांनी काय केलेलं आहे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या टी राजा सिंग यांच्या विरुद्ध कारवाईची मागणी केलेली आहे. याबाबत अमोल मिटकरी असतील यांनी त्यांचा स्पष्ट समाचार घेतला आणि सांगितलं की टी राजा सिंग यांचा काय आहे अभ्यास कमी आहे, कारण या भारताचं नाव हे काय आहे संविधानामध्ये ही केलेलं आहे, सर्व धर्म समभाव मानणारा देश म्हणून भारत म्हणून निश्चित केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची म्हणजे भारत देशाच्या नावाबद्दल असं सुस्पष्ट डेफिनेशन केलेले आहे की इंडिया that is Bharat, म्हणजे हे स्पष्ट असताना वारंवार हिंदू राष्ट्र बनवायचं किंवा म्हणजे हिंदू राष्ट्र बनवायचं म्हणजे नेमकं काय बनवायचंय किंवा काय करायचंय? अहो हिंदू राष्ट्र तर सोडा, पण आपल्या देशामध्ये एखादं गाव एखादं खेडं सुद्धा हिंदू राष्ट्र होऊ शकतंय का? तर याचं उत्तर निश्चितच नाही असं होईल, कारण आपल्या देशामध्ये विविध जाती धर्माचे पंथाचे कास्ट क्रीड रिलिजियस असे वेगवेगळ्या म्हणजे पद्धतीचे लोक राहतात आणि तुम्ही हिंदू राष्ट्र घोषित करून इथल्या म्हणजे अल्पसंख्याक असतील, इतर धर्मियाचे लोक असतील यांना तुम्हाला म्हणजे भीतीचं वातावरण निर्माण करायचंय का, असेच लोकांमध्ये काय आहे आता चर्चा सुरू आहे. आणि शंभर टक्के त्यांनी जो चारशे पारचा नारा दिला होता तो फक्त संविधान बदलण्यासाठी दिला होता, आरक्षण खतम करण्यासाठी दिला होता, म्हणजे हिंदू राष्ट्र बनवायचं होतं. आणि हिंदू राष्ट्र म्हणजे काय आहे, मनुस्मृतीच्या ह्याच्यानुसार चालणार. जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट केलंय हिंदू राष्ट्र म्हणजे काय, तर त्यांना मनुस्मृती लागू करायची आहे. म्हणून अशी चर्चा आहे की एखादा गाव सुद्धा म्हणजे हिंदू राष्ट्र होऊ शकतंय का, किंवा या गावामध्ये हिंदू राष्ट्र बनवून म्हणजे हिंदू धर्मातील चातुर्य व्यवस्था आली, मनुस्मृतीचं समी म्हणजे मनुस्मृतीचा म्हणजे आदेश आला किंवा मनुस्मृतीच्या ह्याच्यानुसार घटनेनुसार राज्य करायचं, अशी परिस्थिती आणून इथल्या शोषित पीडित दलितांना किंवा अल्पसंख्याकांना किंवा महिलांना या संविधानाच्या माध्यमातून जो हक्क अधिकार प्राप्त झाला तो हक्क अधिकार निश्चितपणे हिरावून घेण्याची म्हणजे एक षडयंत्र या माध्यमातून दिसत आहे, हेच या ठिकाणी स्पष्ट होत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही काय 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 आहे आमचा म्हणजे पराजय हा कशाने झालेला आहे, खोटे नेरेटिव्ह संविधान बदलायचं विरोधकांनी केल्यामुळं, पण ते खरे खोटे नेरेटिव्ह नसून काय आहे खरेटिव्ह आहे किंवा खरंच नेरेटिव्ह होतं हेच या ठिकाणी सिद्ध होत आहे. आणि म्हणून यामुळं काय झालेलं आहे, महाराष्ट्रातील आणि देशामध्ये एक लोकांमध्ये स्पष्ट असे संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे की या देशामध्ये विघातक शक्ती काम करत आहेत. हिंदू राष्ट्र असेल, आता टी राजा सिंग यांनी हिंदू राष्ट्राची मागणी केली, कुणी इस्लाम राष्ट्राची मागणी करेल, कुणी बुद्ध बुद्ध राष्ट्राची किंवा बौद्ध राष्ट्राची मागणी करेल, कुणी ईसाई राष्ट्राची मागणी करेल. म्हणजेच अशा आपल्या देशामध्ये खलिस्तानाची मागणी करणारे लोकांना म्हणजे आपण विरोध करतो, आपण म्हणण्यापेक्षा संविधानानं विरोध विरोध करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने खलिस्तानची मागणी करणारे लोक जेलमध्ये आहेत किंवा त्यांच्यावर कारवाई केलेली आहे हे आपल्या समोर आहे. आता खलिस्तान समर्थक अमृतपाल सिंग हा मोठ्या मताधिक्याने लोकसभेवर निवडून आलेला आहे आणि तो का आहे आता सध्या जेलमध्ये आहे. म्हणजे या देशामध्ये संविधानाचं राज्य आहे आणि संविधानाच्या राज्यामध्ये तुम्ही खलिस्तानची मागणी करू शकत नाही, हिंदू राष्ट्राची मागणी करू शकत नाही, तुम्ही इस्लाम राष्ट्राची मागणी करू शकत नाही, तुम्ही बौद्ध राष्ट्राची मागणी करू शकत नाही. भारतीय संविधान हे सर्वधर्म समभाव आहे आणि समभाव राहील. त्यामुळे हिंदू राष्ट्राची मागणी करणे म्हणजे खलिस्तानची मागणी करणाऱ्या लोकांवर जशा पद्धतीने कारवाई झाली, रासुका राष्ट्रीय सुरक्षा कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई झाली, तशाच पद्धतीची कारवाई या हिंदू राष्ट्राची मागणी करणाऱ्या टी राजा सिंग यांच्यावर करणे गरजेचे आहे. आणि या निमित्तानं अशी चर्चा आहे की लोकांमध्ये बरं झालं बाबा आपण बीजेपीला काय केलंय, बहुमतापासून अलिप्त ठेवलेलं आहे. कारण असं जर असतं तर शंभर टक्के हिंदू राष्ट्र बनवलं असतं किंवा संविधान म्हणजे हे बदलून टाकलं असतं. आणि इथल्या संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या शोषित, वंचित, पीडित म्हणजे सर्व घटकांना न्याय देण्याचं का काम केलं, इथल्या महिलांना न्याय देण्याचं काम केलं, इथल्या सर्व धर्मांना न्याय देण्याचं काम केलं. तो ती संहिता किंवा ती राज्यघटना बदलण्याचं काम या माध्यमातून झालं असतं, अशी चर्चा किंवा अशीच या ठिकाणी आपल्या देशामध्ये चर्चा सुरू असल्याचं दिसून येत आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला काय वाटतंय की आपला देश हिंदू राष्ट्र व्हावा का, आणि हिंदू राष्ट्र झाल्यानंतर इथल्या शोषित, पीडित, वंचित किंवा चातुर्य व्यवस्था येणार आहे आणि मनुस्मृतीचं राज्य येणार आहे आणि त्या मनुस्मृतीच्या राज्यामध्ये इथल्या दलितांना, इथल्या शूद्रांना, इथल्या इथल्या महिलांना कुठल्याच पद्धतीचा हक्क आणि अधिकार नव्हता, तशा पद्धतीचा हक्क आणि अधिकार नाकारणार हिंदू राष्ट्र पाहिजे का? तर याबाबत आपला काय मत आहे ते कमेंटच्या माध्यमातून कळवावे. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.